नमस्कार, Monday Motivationमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या प्रसंगाने आपलं पूर्ण आयुष्य बदलतं, त्याचबरोबर अजून एका गोष्टीने आपलं आयुष्य बदलतं आणि ते म्हणजे आपल्याकडे असलेली निर्णय घेण्याची क्षमता. आपल्याकडे खरंच निर्णय घेण्याची क्षमता आहे का, हा विचार प्रत्येकाने करायचा असतो. कारण की एक निर्णय आपल्याला भरपूर काही देऊन जातो. अर्थात तो योग्य पद्धतीने घेतलेला असावा आणि तो चांगल्या गोष्टींसाठीचा असावा. म्हणजे मला वाईट काम करायचं आहे तर मी तो निर्णय नाही घेणार, पण चांगलं काम माझ्या मनामध्ये आलेलं आहे आणि ती गोष्ट करायची आहे तर तो निर्णय मी ताबडतोब घेतो, त्याच्या मागे लागतो आणि त्याच्या माध्यमातून मी स्वतःचा उद्धार करतो. कारण की बघा की निर्णय घेतल्यामुळेच माणसं प्रगतीपथावर जातात. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक निर्णय घेतला की हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे. विवेकानंदांनी एक निर्णय घेतला का हिंदू धर्माचा प्रसार प्रचार करायचा आहे. असे जे निर्णय असतात, जे निर्णय सर्वसमावेशक असतात, सर्वांना घेऊन चालणारे असतात आणि त्याचबरोबर आपल्या स्वतःचा देखील उद्धार करणारे असतात, ते सगळे निर्णय घेताना अजिबात कंजूसपणा करू नका. अर्थात आम्ही देखील नाही करत, कारण की आपण करतो असं की निर्णय घेताना बघू, करू, होईल तेव्हा बघूया, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतो आणि त्याच्यामुळे आपण अनेक चांगल्या संधींपासून हात धुवून बसतो असं मला नेहमी वाटतं. कारण की बऱ्याच वेळेला होतं असं की मी एक तारखेपासून करेल किंवा एक जानेवारीपासून सुरुवात करेल किंवा गुरुवार दिवस चांगला आहे, ह्या गोष्टी आपण बोलतो. अर्थात हे मुहूर्त बघणं हा तर प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे, मी त्याला तडा जाऊ देत नाहीये. पण आपल्या डोक्यामध्ये जो निर्णय आला तो त्याच क्षणी आप तो निर्णय चांगला आहे तर त्याच क्षणी आपण कामाला सुरुवात केली तर लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार किंवा वैश्विक जे नियम आहेत त्याच्यानुसार विश्वाने दिलेली आपल्याला ती एक कॉलबेल आहे, तो एक संकेत आहे की तू कर, हे सगळे तुझ्याबरोबर आहे. मला ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचं एक वाक्य खूप आठवतं. ते म्हणतात की आपण माणसं मुहूर्ताच्या मागे लागतो किंवा आपण चांगली वेळ वाईट वेळ ह्या गोष्टीचा विचार करतो, पण ज्याने इतकी सुंदर सृष्टी निर्माण केलेली आहे त्याने कोणता मुहूर्त पाहिला असेल. मी पुन्हा सांगतो की मुहूर्त पाहणं हे आपल्या धर्माचं किंवा प्रत्येकाच्या धर्माचं हे श्रद्धेनुसारचा भाग आहे. आपली गोष्ट फक्त निर्णयाची आहे. एखादी गोष्ट आपल्या डोक्यामध्ये आल्यानंतर ताबडतोब इम्प्लिमेंट करायला सुरुवात करा. थोडक्यात करा, अगदी सुरुवातीपासून करा. म्हणजे बऱ्याच वेळेला आमच्याकडे असं होतं की एखादा विषय डोक्यामध्ये येतो ना, तर तो कधीतरी रात्री अडीच तीन वाजता येतो, मी पटकन ते लिहून ठेवतो. किंवा एखादा काही कोर्स आणायचा आहे किंवा एखादं काही लिहायचं आहे ते लिहून ठेवतो. आणि असं खूप वेळा झालेलं आहे की असे जे निर्णय घेतले जातात किंवा लिहून ठेवलं जातं किंवा लगेच ताबडतोब ॲक्शन घेतली जाते, त्या सगळ्या गोष्टी यशस्वी होतात. मला याच्यावर पूर्ण विश्वास आहे की त्यावेळेला आपल्याला निसर्गाने, आपल्या देवाने, आपल्या गुरूंनी आपल्याला तो आदेश दिलेला असतो की उठ आणि कामाला लाग म्हणून. त्याच्यामुळेच आपण योग्य निर्णय घेणं हे आपल्या हातामध्ये आहे. यापेक्षाही तो निर्णय वेळेत घेणं आणि लगेच घेणं हे देखील आपल्या हातामध्ये आहे. तुम्ही विचार करा की तुम्ही असे किती निर्णय घेतलेले आहेत आणि ते यशस्वी झालेले आहेत, जे ताबडतोब घेतलेले आहेत. लगेच कमेंट करा, तुम्हाला जाणवेल, तुम्ही लिहून काढा की मी हे हे निर्णय घेतले जे ताबडतोब घेतले पण ते यशस्वी झाले आणि मी हे निर्णय घेण्यासाठी मला वेळ लागला, मी वेळ घेतला पण ते तितकेसे काम नाही झालं त्याचं किंवा ते अयशस्वी झाले. ही गोष्ट होऊ शकते कारण की प्रत्येकाच्या बाबतीमध्ये आहे. त्यामुळे माणूस यशस्वी बनायचं असेल तर त्याने निर्णय, योग्य निर्णय आणि लगेच निर्णय घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, जर ते काम चांगलं असेल तर. मी अंडरलाईन आहे, चांगल्या कामाचे निर्णय ताबडतोब घ्या. तुमच्या डोक्यामध्ये एखादा बिझनेसचा विचार आला, एखादा चांगला काहीतरी करण्याचा विचार आला, एखादं पुस्तक लिहिण्याचा विचार आला, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा विचार आला, लगेच निर्णय घ्या, लगेच कामाला लागा. कोणत्याही प्रकारे प्रोक्रास्टिनेशन, चाल ढकल करू नका. उद्या करूया, परवा करूया, आता झोप आलेली आहे, आता जेवतो झोपतो मग संध्याकाळी बघूया, नाही, लगेच ताबडतोब. त्याच्यामुळे होतं असं की तुम्ही तुमची निर्णय क्षमता वाढते, पण त्याचबरोबर तो निर्णय आपल्याला यशापर्यंत पोहोचवतो. आणि असं थोडी ना आपण निर्णय घेतो म्हटल्यानंतर काय आपण एखाद्या बिझनेसमध्ये एक दीड दोन लाख रुपये लगेच टाकतोय <laughs> असं नाही होत. ॲटलिस्ट आपण विचार तर करायला सुरुवात करतो. कारण की तुम्ही अनेक मोठ्या लोकांच्या मुलाखती वाचल्यानंतर त्यांना त्यांच्या तर तुम्हाला जाणवेल की ते असं म्हणतात की माझ्या डोक्यात तो थॉट आला, मी त्याच्यावर काम करायला सुरुवात केली, पण तो थॉट, तो विचार अशा प्रकारे इम्प्लिमेंट झाला की मी एक चांगली कलाकृती बनवू शकलो. आणि ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. आणि निर्णय घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची गरज असते. निर्णय घेण्यासाठी आपण स्वतःला तयार करणं गरजेचं असतं. काय काय गोष्टी आहेत ते पुढच्या मंडे मोटिवेशनमध्ये आपण पाहूया की निर्णय घेण्यासाठी काय काय करावं लागतं, आपली कशी तयारी असावी लागते. पण आज आपण एवढंच पाहतो आहे की चांगल्या गोष्टीचा निर्णय घ्यायला कंजूसपणा करू नका, चालढकल करू नका. तो तुम्हाला मिळालेला संकेत आहे, इशारा आहे, दैवी एक तुम्हाला दिलेली आज्ञा आहे आणि तुम्ही ते कामाला लागा, ते कॅच करा. यश शंभर टक्के मिळणार आहे आणि मिळणारच आहे. म्हणून निर्णय लगेच घ्या, चांगले घ्या, व्यवस्थित घ्या आणि भरपूर यशस्वी व्हा. हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. त्याचबरोबर मंडे मोटिवेशनसाठी तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि तुमचे प्रतिसाद, तुमच्या कमेंट्स इतक्या छान आहेत.
की ते वाचून आम्हाला देखील हुरूप येतो. त्याचबरोबर आपलं दुसरं जे चॅनल आहे Doctor Nachiket Dixit vlog Marathi, या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्याच्यावरती आपण रेकी विषयीचा एक कोर्स आणलेला आहे आणि तो पूर्णपणे फ्री आहे. तर तो कोर्स पूर्ण पहा, ते व्हिडिओ पहा, तो कोर्स पूर्ण करा. आपल्याला रेकीविषयी भरपूर माहिती मिळणार आहे. आणि एवढंच नव्हे तर आपण आपल्या चॅनलवरती जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओज आणतो आहे त्याच्याबद्दलचं अजून माहिती त्या सगळ्या कोर्सेसमधून किंवा त्या सगळ्या व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला या सोमवारच्या आणि पूर्ण आठवड्याच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा, आपल्या कामामध्ये एन्जॉय करा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा. All the best.